माझं एक छोटंसं गाणं आहे, जिकडे तिकडे चोहीकडे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया जिकडे तिकडे चोहीकडे एक छोटंसं गाणं. जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे, नटलाय निसर्ग सुंदर अतिसुंदर गडे, नटलाय निसर्ग सुंदर अतिसुंदर गडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. टपटपती नीर झिरमिरती फुलपाखरे, टपटपती नीर झिरमिरती फुलपाखरे, रवी किरणांनी दवबिंदू दिसती सोनेरी गडे, रवी किरणांनी दवबिंदू दिसती सोनेरी गडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. रानो रानी सुंदर रानी पळते नीर चोहीकडे, रानो रानी सुंदर रानी पळते नीर चोहीकडे, फाटे पाय पळती खग जिकडे तिकडे, फाटे पाय पळती खग जिकडे तिकडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. नटलाय निसर्ग सुंदर अति सुंदर गडे, सुंदर अति सुंदर सुमन पाकळ्या वाऱ्यावरती फडफडे, सुंदर अति सुंदर सुमन पाकळ्या वाऱ्यावरती फडफडे, हसत डोलत फटफटती लावण्यमय तेजस्वी मुखडे, हसत डोलत फरफटती लावण्यमय तेजस्वी मुखडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. वृक्षवल्ली डोले वाऱ्यावरी गडगड कडकड वीज कडाडे गडे, वृक्षवल्ली डोले वाऱ्यावरी गडगड कडकड वीज कडाडे गडे, थरथरती खग गरजती झाडे, थरथरती खग गरजती झाडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. सरसर भरभर खारुताई वर चढे, सरसर भरभर खारुताई वर चढे, टकमक टकमक बघे ही बिचारी भुके व्याकुळ गडे, टकमक टकमक बघे ही बिचारी भुकेने व्याकुळ गडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. नटला निसर्ग सुंदर अतिसुंदर गडे, नटला निसर्ग सुंदर अतिसुंदर गडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे, जिकडे तिकडे चोहीकडे पाहावे तरी कुणीकडे. अशा प्रकारे माझे एक छोटंसं गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.